नमस्कार मंडळी, Vidharbhachi Gruhini यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे हार्दिक स्वागत आहे. अन्न हे पूर्ण ब्रह्म असते, त्यामुळे ते वाया जाऊ न देता त्यापासून काहीतरी वेगळे खाद्यपदार्थ बनवून संपवायचे असतात. तसेच आपण रात्रीची राहिलेली शिल्लक डाळभाजी आहे त्यापासून आपण पराठे कसे बनवायचे ते बघणार आहोत. चला तर मग आपण हे गव्हाचे पीठ म्हणजेच कणिक घेतलेली आहे. आता त्यामध्ये आपण धुवून चिरलेली मेथीची भाजी, त्यानंतर कोथिंबीर आणि पांढरे तीळ घेतलेले आहे. त्यानंतर आपण येथे अजवाईन, सोप म्हणजेच बडीशेप आणि लाल तिखट, त्यानंतर धनिया पावडर, हळद, तसेच जिरे आणि आता आपण हे सगळे मिश्रण एकत्र करून घेऊ, मिक्स करून घेऊ आणि हे भिजवताना त्यामध्ये आपण डाळभाजी घालणार आहे आणि हे सगळे मिश्रण छान भिजवून घट्ट गोळा बांधून घेणार आहे. त्यानंतर त्याचे छोटे गोळे बनवून आपण लाटायला घेणार आहोत आणि त्याला छान चपातीसारखे आतमधून तेल लावून घेणार आहोत, म्हणजे आपला paratha आतमधून सुद्धा मऊ आणि लुसलुशीत राहील. तुम्ही बघू शकता. आता आपण paratha लाटायला घेणार आहोत आणि छान लाटून घेणार आहोत. paratha केल्यानंतर ही शेकल्यानंतरही नरम राहिला म्हणजे खायला खूप छान लागतो. आता आपण शेकून घेणार आहोत. सगळ्यात पहिलेच आपल्याला तेल घालायचे नाही आहे, थोडाफार शेकल्यानंतर त्याला तेल टाकायचे आहे आणि छान दोन्हीकडून खमंग भाजून घ्यायचा आहे. आपला paratha तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. तुम्हाला जर ही माझी recipe आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा व माझ्या पुढील recipe साठी तयार रहा. धन्यवाद.